गंगापूर धरणातला विसर्ग पुन्हा एकदा वाढवलाय. सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं आता विसर्ग सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, अभिजित, नाशिकमध्ये पावसाचा जोर आहे आणि त्यामुळे धरणातून विसर्ग पुन्हा एकदा वाढवलाय. आत्ताची काय नेमकी परिस्थिती?
सुवर्णा, सध्या नाशिकमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली असली तरी गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे गंगापूर धरणातून सद्यस्थितीमध्ये सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर अगदी संपूर्ण रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पूर्णपणे गोदावरीच्या पुराच्या पाण्याखाली गेलेला बघायला मिळेल. पुराचं इंडिकेटर समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी पोहोचलेलं आहे. समोर रामकुंड आहे, गंगा गोदावरीचं मंदिर आहे, ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. जी लहान मोठी मंदिरं आहेत ती देखील पुराच्या पाण्याखाली दिसेनाशी झालेली आहेत. आपण जर बघितलं तर गंगापूर धरणातून सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं हे पाणी आता जायकवाडीच्या दिशेने झेपावतंय.
ठीक ठीक
त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये अतिशय वेगानं, प्रचंड वेगानं हे पाणी पुढे आता जायकवाडीच्या दिशेने जात आहे. रामसेतू पूल जो आहे या परिसरातल्या, त्या रामसेतू पुलाला देखील आता गोदावरीच्या पुराचं पाणी लागलेलं आहे.
होय होय
त्यामुळे प्र-
अगदी बरोबर अभिजित, एरवी कमरेपर्यंत दुतोंड्या मारुतीच्या पाणी असतं, आज मात्र छातीपर्यंत गेलेलं दिसतंय. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर गंगापूर धरणातनं सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं विसर्ग सुरू झालाय आणि हेच पाणी आता गोदावरीतून जायकवाडी धरणात जाणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.